नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, मागच्या व्हिडिओमध्ये आपण बघितलं होतं की पोलीस भरतीची जी जाहिरात होती त्याचं नमुना जाहिरात प्रसिद्ध झाली होती. त्यानंतर आता आज वृत्तपत्रामध्ये जाहिरात प्रसिद्ध झाली आहे. जवळपास महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यांच्या जाहिराती वृत्तपत्रामध्ये प्रसिद्ध झाल्या आहेत. आणि मित्रांनो, प्रत्येक जिल्ह्यामध्ये किती वॅकन्सीज आहेत आणि काय नियमावली आहे आपण सर्व माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, ही जुनी जाहिरात आहे. याच्या माध्यमातून आपण जी वयोमर्यादा आहे आणि जे ग्राउंडसाठी आणि लेखीसाठी जी अधिकृत माहिती आहे ते आपण जाणून घेणार आहोत. त्याचबरोबर प्रत्येक जिल्ह्यामध्ये किती वॅकन्सीज आहेत ते पण आपण जाणून घेणार आहोत. ही वृत्तपत्रातील जाहिरात आहे, तुम्ही पाहू शकता. इथे लातूर जिल्ह्याची जाहिरात आहे. तसेच आपण इथे बघितलं तर लोहमार्ग पुणेची जाहिरात आहे. त्यानंतर आपण ही जी नियमावली आहे ती सर्व माहिती इथे त्यांनी वृत्तपत्रामध्ये दिली आहे, तुम्ही पाहू शकता. आणि ही जी नियमावली आहे मित्रांनो, ती मी मागच्या व्हिडिओमध्ये सर्व याची माहिती सांगितलेली आहे. आधी ग्राउंड होणार आहे का लेखी होणार आहे, त्याचबरोबर किती रेशोमध्ये उमेदवारांचं सिलेक्शन होणार आहे ग्राउंडमध्ये, त्याचबरोबर लेखीसाठी पण काय असणार आहे, ही सर्व भरती प्रक्रिया मी त्या मागच्या व्हिडिओमध्ये समजावून सांगितलेली आहे. तो पण व्हिडिओ नक्की बघा. लोहमार्ग छत्रपती संभाजीनगर आपण जर का वॅकन्सी बघितली पोलीस शिपाई या पदाची तर 80 रिक्त पदे आहेत. त्याचबरोबर आपण रायगडची वॅकन्सी बघितली, रायगडसाठी तुम्ही इथे पाहू शकतात पोलीस अधीक्षक रायगड अलिबाग यांच्या आस्थापनेवरील पोलीस शिपाई चालकची 31 रिक्त पदांची भरती आहे. तर मित्रांनो, ही जी PDF आहे या PDFची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, तिथून तुम्ही सर्व जिल्ह्यांची रिक्त पदांची संख्या पाहू शकता. मित्रांनो, ही जुनी जाहिरात आहे. यामध्ये पोलीस शिपाई, त्याचबरोबर पोलीस चालक आणि SRPF या पदासाठी तिन्ही पदांसाठी वयोमर्यादा त्यांनी कॅटेगरी वाईज सांगितलेली आहे, तुम्ही पाहू शकता. खुल्या प्रवर्गासाठी 18 वर्षे असणार आहे. पोलीस शिपाई या पदासाठी किमान वयोमर्यादा 18 वर्षे, त्याचबरोबर कमाल वयोमर्यादा 28 वर्षे. मागास प्रवर्गासाठी किमान वयोमर्यादा 18 वर्षे, त्याचबरोबर कमाल वयोमर्यादा 33 वर्षे. प्रकल्पग्रस्त उमेदवारांसाठी 18 वर्षे ते 45 वर्षे, भूकंपग्रस्त उमेदवारासाठी 45 वर्षे. माजी सैनिक उमेदवार उमेदवाराच्या सशस्त्र दलात झालेल्या सेवेत कालावधी अधिक 3 वर्षे इतकी असे राहील. त्याचबरोबर पदवीधर व पदविकाधारक अंशकालीन उमेदवारासाठी 55 वर्षे आणि अनाथ उमेदवारासाठी 33 वर्षे वयोमर्यादा असणार आहे. त्याचबरोबर मित्रांनो, समांतर आरक्षणाअंतर्गत येणारे उमेदवार जे आहेत त्यांच्यासाठी महिला उमेदवार किमान त्यामध्ये त्यांनी आपण बघितलं समांतर आरक्षणामध्ये किमान वयोमर्यादा 18 असणार आहे आणि कमाल वयोमर्यादा आहे खुल्या प्रवर्गासाठी 28, मागास प्रवर्गासाठी 33 असणार आहे. खेळाडू उमेदवारासाठी 28 + 5 खुल्या प्रवर्गामध्ये आणि मागास प्रवर्गामध्ये 33 + 5 वर्षे. त्याचबरोबर पोलीस पाल्य यासाठी खुला प्रवर्ग 28 वर्षे आणि मागास प्रवर्ग 33 वर्षे. गृहरक्षक खुल्या प्रवर्गासाठी 28 वर्षे आणि मागास प्रवर्गासाठी 33 वर्षे. माजी सैनिकावर अवलंबून असलेले मुलगा मुलगी पत्नी उमेदवार यासाठी खुल्या प्रवर्गामध्ये 28 + 3 वर्षे आणि मागास प्रवर्गासाठी 33 + 3 वर्षे. त्याचबरोबर मित्रांनो, इथे त्यांनी पोलीस आयुक्त, पोलीस अधीक्षक यांच्या आस्थापनेवरील पोलीस शिपाई चालक पदासाठी वयोमर्यादा त्यांनी सांगितलेली आहे. खुल्या प्रवर्गासाठी किमान वयोमर्यादा असणार आहे 19 आणि कमाल वयोमर्यादा असणार आहे 28 वर्ष. तसेच मागास प्रवर्गासाठी कमाल वयोमर्यादा 33 वर्ष, प्रकल्पग्रस्त उमेदवारासाठी 45 वर्ष, भूकंपग्रस्त उमेदवारासाठी 45 वर्ष. माजी सैनिक उमेदवारासाठी उमेदवाराच्या सशस्त्र दलात झालेल्या सेवेइतका कालावधी अधिक 3 वर्षे इतकी सूट राहील. अंशकालीन पदवीधर उमेदवार 45 वर्ष, अनाथ 33 वर्ष. त्याचबरोबर समांतर आरक्षणाअंतर्गत येणारे उमेदवार महिला उमेदवारांसाठी किमान वयोमर्यादा 19 वर्ष आणि कमाल वयोमर्यादा खुल्या प्रवर्गासाठी 28 वर्ष आणि मागास प्रवर्गासाठी 33 वर्ष. तसेच खेळाडू उमेदवार किमान वयोमर्यादा 19 वर्ष, खुल्या प्रवर्गासाठी 28 + 5 वर्ष, मागास प्रवर्गासाठी 33 + 5 वर्ष. तसेच पोलीस पल्ल्यासाठी किमान 19 आणि खुल्या प्रवर्गासाठी 28 वर्ष, मागास प्रवर्गासाठी 33 वर्ष. गृहरक्षकसाठी 19 वर्ष किमान आणि कमाल खुल्यामध्ये 28 वर्ष आणि मागास प्रवर्गासाठी 33 वर्ष. माजी सैनिकांवर अवलंबून असलेले मुलगा मुलगी पत्नी उमेदवार यांच्यासाठी किमान वयोमर्यादा 19 वर्ष आणि कमाल वयोमर्यादेमध्ये खुल्या प्रवर्गामध्ये 28 + 3 वर्ष आणि मागास प्रवर्गामध्ये 33 + 3 वर्ष. SRPF police constable या पदासाठी तुम्ही वयोमर्यादा पाहू शकतात. खुल्या प्रवर्गासाठी इथे किमान वयोमर्यादा असणार आहे 18 वर्ष, कमाल वयोमर्यादा 25 वर्ष असणार आहे. मागास प्रवर्गांमध्ये 18 वर्ष किमान असणार आहे आणि कमाल वयोमर्यादा 30 वर्ष असणार आहे. प्रकल्पग्रस्त उमेदवार 18 वर्षे, कमाल वयोमर्यादा 45 वर्ष, भूकंपग्रस्त उमेदवार 45 वर्षे, माजी सैनिक उमेदवार उमेदवाराच्या सशस्त्र दलात झालेल्या सेवेचा कालावधी अधिक 3 वर्षे इतकी सूट राहील. त्याचबरोबर अंशकालीन पदवीधर उमेदवार 55 वर्षे, अनाथ उमेदवारासाठी 30 वर्षे. त्याचबरोबर जे पॅरलल आरक्षण आहे, समांतर आरक्षणाअंतर्गत येणारे उमेदवार खेळाडू उमेदवारामध्ये किमान वयोमर्यादा असणार आहे 18 आणि कमाल वयोमर्यादा असणार आहे खुल्या प्रवर्गामध्ये 25 + 5 वर्षे, मागास प्रवर्गामध्ये 30 + 5 वर्षे. पोलीस पाल्यसाठी खुल्या प्रवर्गामध्ये 25 आणि मागास प्रवर्गामध्ये 30. रक्षक 25 वर्षे खुल्या प्रवर्गासाठी आणि मागास प्रवर्गासाठी 30 वर्षे. माजी सैनिकांवर अवलंबून असलेले मुलगा उमेदवार यांसाठी किमान वयोमर्यादा असणार आहे 18 वर्षे आणि कमाल वयोमर्यादा असणार आहे 25 + 3 वर्ष खुल्या वर्गासाठी, मागास प्रवर्गासाठी 30 + 3 वर्षे वयोमर्यादा असणार आहे. ग्राउंडसाठी इथे पोलीस शिपाई पदाकरिता पुरुष उमेदवारासाठी 1600 मीटर धावण्यासाठी 20 गुण असणार आहे, 100 मीटर धावण्यासाठी 15 गुण असणार आहेत आणि गोळाफेकसाठी 15 गुण असणार आहेत. एकूण 50 गुण असणार आहेत. महिला उमेदवारांसाठी 800 मीटर धावण्यासाठी 20 गुण, 100 मीटर धावण्यासाठी 15 गुण आणि गोळाफेकसाठी 15 गुण, एकूण 50 गुण असणार आहेत. तसेच पोलीस शिपाई चालक पदाकरिता आपण पुरुष उमेदवारासाठी बघितलं तर 1600 मीटर धावणे 30 गुण आणि गोळाफेक 20 गुण. महिला उमेदवार चालकसाठी 800 मीटर धावणे 30 गुण आणि गोळाफेकसाठी 20 गुण, एकूण 50 गुण असणार आहेत. तसेच SRPF शिपाई पदाकरिता पुरुष उमेदवारासाठी 5 किलोमीटर धावणे 50 गुण, 100 मीटर धावणे 25 गुण आणि गोळाफेक 25 गुण, एकूण 100 गुण असणार आहे. जो लेखी परीक्षेचा पॅटर्न आहे तो तिन्ही पदांसाठी सेमच आहे. अंकगणित आणि सामान्य ज्ञान व चालू घडामोडी, बुद्धिमत्ता चाचणी, मराठी व्याकरण आणि जे चालक पदासाठी अप्लाय करणार आहेत त्यांच्यासाठी मोटार वाहन चालवणे, वाहतुकीबाबतचे नियम, त्यासाठी त्यांनी चाचणी ठेवलेली आहे. त्या चाचणीचे गुण मी तुम्हाला सांगत आहे. हलके मोटार वाहन चालवण्याची चाचणी यासाठी 25 गुण असणार आहेत आणि जीप प्रकारातील वाहन चालवण्यासाठी चाचणी जी घेण्यात येणार आहे त्यासाठी 25 गुण असणार आहेत. एकूण आपण बघितलं तर 50 गुण असणार आहेत या कौशल्य चाचणीसाठी. ती फक्त पोलीस शिपाई चालक पदाकरिता आहे. ही माहिती होती पोलीस भरतीच्या वृत्तपत्रामधील जाहिरातीबद्दलची, वयोमर्यादेबद्दलची आणि परीक्षा पॅटर्नबद्दलची. अशाच लेटेस्ट अपडेटसाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो.